नमस्कार, मी ॲडव्होकेट सौ Vaishalli Atul Korate. आज आपल्याला कायदेशीर महिलांचे कामगार हक्क कोणते आहेत ते सांगणार आहे. समान वेतनाचा हक्क म्हणजेच इक्वल पे. त्यात इक्वल रिम्युनरेशन कोड कलम 3 आणि 4नुसार महिलेला पुरुषांप्रमाणेच समान काम केल्यास पगार समानच मिळायला हवा. कंपनीने ती महिला असल्यामुळे कमी पगार देणे किंवा कमी रँक देणे हा गुन्हा आहे. भरती करताना ती महिला असल्यामुळे नोकरी नाकारणे हे कायद्याच्या विरुद्ध आहे. सुरक्षित कार्यस्थळाचा हक्क, Prevention of Sexual Harassment of Workplace Act 2013. महत्त्वाची कलमे सेक्शन 2, 3, 4, 9 आणि 11. महिलेला कार्यस्थळावर खालील संरक्षण मिळते. लैंगिक छळापासून संरक्षण, सेक्शन 3. प्रत्येक कंपनीमध्ये इंटरनल कंप्लेंट्स, नंतर तक्रार दाखल करण्याचा हक्क, सेक्शन 9. तक्रारीची चौकशी ही 90 दिवसात झाली पाहिजे, सेक्शन 11. दोषींवर कडक कारवाई झाली पाहिजे. लैंगिक छळामध्ये समाविष्ट असलेले मुद्दे: अश्लील टिप्पणी करणे, स्पर्श करण्याचा प्रयत्न करणे, अनावश्यक मेसेजेस करणे, धमकी देणे, बढती देण्यासाठी म्हणजेच पगारवाढीसाठी लैंगिक फेवर मागणे. प्रसूती रजेचा हक्क, मॅटर्निटी बेनिफिट्स ॲक्ट 1961. महत्त्वाचे सेक्शन, सेक्शन 5, 8, 9, 11A. गर्भवती महिलेला 26 आठवडे पेड मॅटर्निटी लीव्ह दिली पाहिजे. नॉन कॉम्प्लेक्स प्रेग्नन्सी म्हणजे 26 आठवडेही मिळाली पाहिजे. तिसऱ्या बाळासाठी 12 आठवडे सुट्टी मिळाली पाहिजे. कंपनी गर्भवती महिलेला नोकरीवरून काढू शकत नाही. सेक्शन 12प्रमाणे मेडिकल बोनस हा 3500 रुपये भेटला पाहिजे. सेक्शन 8प्रमाणे सुरक्षितता, कामाच्या वेळेची अट, Factory Act 1948, Shop Establishment Act, Factory Act section 66 प्रमाणे महिलेला महिलांना रात्री 7 ते 9 ते सकाळी 6, सॉरी, महिलांना रात्री 7 वाजेपासून ते सकाळी 6 वाजेपर्यंत कामावर ठेवण्यासाठी कंपनीला कायदेशीर परवानगी घेणे आवश्यक आहे. रात्री काम देताना सुरक्षेची व्यवस्थाही अनिवार्य आहे. शॉप अँड एस्टॅब्लिशमेंट ॲक्ट राज्यानुसार बदलतो. सामान्यतः महिलांना रात्री शिफ्ट असल्यास ट्रान्सपोर्ट आणि सुरक्षा देणे अनिवार्य आहे. ओव्हर टाईमची मर्यादा ही दिवसाला 9 तास असावी, आठवड्याला 48 तास एवढीच असली पाहिजे. कामाच्या ठिकाणी स्वच्छता, पिण्याचे पाणी, महिलांना शौचालय असणे आवश्यक आहे. महिलांसाठी वेगवेगळे शौचालय असणे, म्हणजेच जेंट्स आणि लेडीज असे वेगवेगळे शौचालय असले पाहिजे. स्वच्छ वॉशरूम पाहिजे. पिण्याचे पाणी हे स्वच्छ असले पाहिजे. बालसंगोपन केंद्र ही असले पाहिजे. पण केव्हा? 50पेक्षा जर जास्त महिला कर्मचारी असतील तर त्या ठिकाणी हे अनिवार्य आहे, सेक्शन 48प्रमाणे. कामातून काढण्यापासून संरक्षण, इंडस्ट्रीयल डिस्प्यूट ॲक्ट 1947, सेक्शन 25F, 25N आणि 33. अचानक कामावरून काढणे हे बेकायदेशीर आहे. योग्य कारण देणे, नोटीस, नोटीस पगार, काउन्सिलिंग अनिवार्य आहे. गर्भवती महिलेला नोकरीवरून काढणे हा गुन्हा आहे, सेक्शन 12 मॅटर्निटी ॲक्टप्रमाणे. ग्रॅज्युइटी आणि PF हक्क, ॲक्ट 1972, EPF act 1952. Gratuity act section 4. 5 वर्ष सेवा म्हणजेच काम केल्यानंतर महिलेला ग्रॅज्युइटीचा हक्क आहे. Provident fund, EPF act 1952प्रमाणे. पगारातून कापलेला PF हा महिलेला मिळाला पाहिजे. कंपनीने PF जमा न केल्यास तक्रार करण्याचा महिलेला हक्क आहे. महिला कामगारांसाठी अतिरिक्त संरक्षण, वेतनाच्या वेळेस भुगतान, बोनस मिळण्याचा हक्क. ESIमध्ये गर्भवती महिलेस वैद्यकीय सुविधा मिळाली पाहिजे. अपघात झाल्यास नुकसान भरपाई मिळायला पाहिजे. तक्रार कुठे करावी? तर तक्रार इंटरनल कंप्लेंट कमिटीकडे करावी, लोकल कंप्लेंट कमिटीकडे करावी, म्हणजेच जिल्हा कार्यालयात करणे. लेबर कमिशनर तसेच वुमन कमिशनर यांच्याकडेही करता येते, पोलिसांकडेही करता येते. IPC 354 and 509.
यानुसार. अशा कायदेशीर व्हिडिओसाठी आपण चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते देखील सांगा. धन्यवाद.